भाईंना बघितलं सगळे हागत्यात म्हण. इथं भाई कुत्री मांजर कोंबड्या हगवायला लागलाय. व्हिडिओ आवडला की लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. गेली बसा आता, गेली ती सोडून गेली आता तुला. बस तू, मी बी चाललो. चल बाय बाय, जातो मी, बाय बाय, चाललो. चला बाय. ईशा चल का आपण जाऊया भूर त्याला सोडून. <laughs> कसं करते कसं करले तुला जाऊ सोडून आम्ही दोघं? नको बघ, सोडून जाऊ का म्हणलं नाही म्हणते. हुशार आहे ना तुझ्यागत. <laughs> तू पण असंच करतेस की सोडून जाऊ तुला फिरायला नको. आणि मला सोडून गेल्यावर चालते, मला सोडून फिरून आल्या धबधबा बिबधबा सगळं पाक डॉलीला आणि मला.
हा, आमच्यापेक्षा जास्त फिरतय मित्रांसोबत ते.
काय सांगायला, लगीन झाल्यापासून मित्राकडे
हे चालतंय का म्हणा? बघ की, बघ की, सांग की, बघ की, कधी पण उठा जावा फिरा, कुठं पण जावा, कुठं पण जावा, काय मस्त चालू असते आमचं.
कधी पण उठा जावा फिरायला जातोय आम्ही, कामा असत आहे ना डोली.
एक दिवस गेलं की हा कधी येणार आहेस, काय येणार आहेस, राहणार आहे म्हणलं की हा कोण यायचं इथं, कोण करायचं इथलं, कोण बघायचं असं म्हणायचं का ना डोले.
हे विषय कसा आहे माहिती आहे का? आता आता जी बोलली का नाही कधी येणार आहे इथलं कोण करायचं, ते विषय कधीच आहे तुम्हाला सांगतो काय.
बघ की. छान.
फक्त विषय काय झालता, त्यावेळी मी पण बाहेर गेलतो आणि त्यावेळी हिला स्पष्ट बोलायला जमलं म्हणून आता व्हिडिओमध्ये बोलायला लागल्या.
नाही, मी स्पष्ट पण बोलतोय गवसाई अवतार बघ माझा.
<laughs> व्हिडिओमध्ये बोलायला लागल्या ही लय अशी झोपली.
अगं माझी डॉली कशी झोपले पाय पसरून.
प्रत्येकाच्या घरात असं असते, नवरा बायकोची भांडणं वगैरे किंवा असं असते. मला तर वाटते माझ्या मागं लय वनवायू. तुम्हाला काय वाटते? मेलू
हे कोण तर असते, हे सरळ करून मग हे घातलं. हा, असंच ठेवलं.
बायकोचा वनवास देऊन वनवा, लग्न लवकर करू नकोसा. हा भाभी, आ हा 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 तेल गरम करो, लवकर लग्न करायचं नसतं. काय तू लय आगाव झाली आहेस, लक्षात ठेव. खात तुला खाताना पण तुझं तुला खायत नाही, तीच कशाला लागते समोर तुझ्या? हा बाहेर भांडी घासाय बसली तरी बी तिथं मागणं जायचं. हा कळत नाही तुला? सारखं काय तिच्या मागणं? भाऊ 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 भाऊ
खा जा की.
अवघड आहे बाबा तुझं. असं का करते माहितीये काय?
बाय.
तुझी सवय लागली आहे सगळी.
का काय करू?
लग्नाआधी तू बी असंच करत होतीस मला सारखं वाच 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 वाच, इकडे चल तिकडे चल, नुसता मागणंच मागणं मागणंच मागणं. काय खायला बसलं तर मी समोर मी समोर बसलं मी समोर मी ज्या हिच्या संग असलो तर जी खाणार, तसंही डॉली करायला आमचे.
मी क्लासला नाही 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 मी क्लासला गेलो असलं तर मी आले कोल्हापूरमध्ये खायला काय तर जायचं, कोण येत होत खायला?
जे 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 काय सांगायला लागले आणि मागणं नुसता फिरत होतीस.
होय मग हा मीच नेत होतो का बस.
खाऊ खायला.
होय, मी नेतो तो खाऊ खायला आणि तिथं बिल फक्त मला भरायला लावायची.
आ नाही, मी पण भरलंय.
फक्त तिथं पण घेऊन तिथं फक्त मला घेऊन जायचे आणि बिल मला भरायला लावायची.
मी पण भरलंय बिल, एवढं लक्षात ठेव.
मी पण भरलंय.
हे का नाही का गुगी?
बुबी, त्या डॉलीला का नाही तुझी सवय लावून ठेवली सगळी पाक. तुला खायत नाही तुझं, तुला आगाव कुठल्या आता तिच्याजवळ
नाही म्हणा, या येतो.
हे पडले.
आले, घसरलं पाय. पाय घसरलं, ये इथं, ये.
आता वर जाते बघा तिच्यापाशी नाही.
ए की बुगी, सपलं त्यातलं, ये गेट जम्प.
कोंबडीला भेणारी माझी बायको आज चक्क कोंबड्यासनी काय ते चारा आपलं हे काय ते तांदूळ टाकायला लागल्या. काय काय भानगड आज? हा,
अरे त्यांना भूक लागल्या सकाळपासून काय.
अगं जवळ पण जायत नव्हतीस की, भीत होतीस की एवढं.
मग लांबूनच पाहायला लागले की भीती वाटते.
धर की मग माग पायात एक आले बघ.
हा बा. ए.
<laughs> भितर हे बघा आमचं नशीब, हे सगळं ऐकते बायकोचं आणि ह्याला हगवायण्याचा आम्ही. चला या मालक, हागवतो तुम्हाला. तर आत्ताचा विषय काय माहिती आहे काय, ट्विस्ट आहे. ट्विस्ट आले कसं ट्विस्ट का टेस्ट. विषय कसा आहे, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मम्मीला आणि पप्पाचा वाढदिवस होता आणि मम्मीनं आणि पप्पानं कॉन्ट्रोवर्शन काढून नाही आम्हासनी पार्टी द्यायचं ठरवले. मग आता जायचं मस्ती खायचं, तर बघूया पार्टी एन्जॉय करूया, तुम्ही पण करा. Thank you.
तर फायनली आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि मॅडम आमच्या पुस्तक वाचायचं चालू केले. त्यासनी म्हणलं अभ्यास करू नका, ऑर्डर सांगा. मग काय आमच्या मॅडम काय करणार, स्टार्टरला फिंगर चिप्सच मागवलं, सुट्टी दिली नाही. खा की खा किट्टाच उडीव. त्या आईला म्हटलं आज मटण वगैरे खाय नाही म्हटलं, आता शाकाहारीच व्हायचं म्हटलं बायकोसारखं आपण पण. काय डायरेक्ट बुडवा बुडवीत चालू केलं आणि खायच चालू केलो. मस्त लागेल तर असं वाटायला तर मॅगडीत बसली, त्याच्या आईला दणका लागेल तर. काय त्याच्या आईला म्हटलं आमची ऑर्डर आली की पनीर चिंगारी. त्या आईला चिंगारी काय अंगारी म्हटलं, तिखट जाळूत आमचं हावरं काय ऐकन झाली. नुसता पनीरवर पनीर पनीरवर पनीर. खायच नाही पनीर सांगितले तरी बी सुट्टी देत नाही, खातेच खाते खातेच खाते. तवर आमचं मम्मी आणि पप्पा दणका झाली तिथं. ओ तांबडा पांढरा कोल्हापूर. मम्मी काय ऐकना, सूपमध्ये डायरेक्ट रोटी बुडवून खायला ती. मम्मीला काय कळलं नाही. हॉटेलमध्ये जेवण वगैरे झालं, फायनली ब्लॉग समाप्त झाला. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.